नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अतिशय सोपा आणि सुंदर मराठी निबंध. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील तर आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह त्यांच्या बालपणी महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाईंना लिहायला आणि वाचायला शिकवले. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी देशातील पहिली मुलींची शाळा काढली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केशवपण, सतीप्रथा, बालविवाह इत्यादी अशा वाईट प्रथांना अत्यंत कडाडून विरोध केला. त्यांनी समाज प्रबोधन करण्यासाठी काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर असे इत्यादी प्रकारचे काव्यसंग्रह लिहिले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी 10 मार्च 1897 रोजी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. सावित्रीबाई फुले यांचे कार्य सर्व स्त्रियांना आजही खूप प्रेरणा देते. धन्यवाद.